सेनेची युती शरद पवारनी तोडली. मी राज ठाकरेंचा आभारी आहे, कारण भाजपचं आणि मन काय ते शिवसेनेचं धोरण काय असावं याचा निर्णय मी बाहेर जाऊन सुद्धा घेऊ शकतो. तर राष्ट्रवादी किती प्रभावशाली आहे हे त्यांच्या ठिकाणी मानलं. भाजप सेना हे वेगळे झाले, ते होणारही होते. एका दृष्टीनं बरं झालं. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वाभिमानाची एक संघटना महाराष्ट्रामध्ये उभी करण्याची खबरदारी घेतली. ती संघटना कशी असावी, कोणाच्यावर असावी याबद्दलचा विचार त्यांनी अनेकदा सांगितला. मला आठवतं की भारतीय जनता पार्टीच्या बद्दल त्यांची मतं फार पक्की असायची. ते आपल्या भाषणात नेहमी सांगायचे. त्यांनी भाजपचा उल्लेख भाजप म्हणून कधी केला नाही. त्यांनी उल्लेख जो केला तो कमळाबाई म्हणून उल्लेख केला. कमळ ही त्यांची खूण. बाळासाहेब सांगायचे ही कमळाबाई सांगते या पक्षाची, पण नजर दुसऱ्या पक्षाकडे. हे माझं मत नाही, मी बाळासाहेब काय म्हणले ते सांगतो. आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या समेत बसण्याचा निकाल हा कोणी घेतला असेल तर मला आनंद आहे की कधीतरी त्यांच्या लक्षामध्ये आलं की ज्यांनी ही संस्था आपलं संघटन ज्यांनी स्थापन केलं त्यांचीच भावना वेगळी होती आणि त्यामुळे ते वेगळे होण्याच्या संबंधीचं पाऊल त्यांनी टाकलं. त्याच्याबद्दल एक प्रकारचं समाधान हे अनेक लोकांना त्या ठिकाणी.
आणि परदेश दौरे दोनच काम आहेत त्यांना. कोण मुख्यमंत्री हो, पंतप्रधान हो, सहा महिने तरी प्रशासनाची कामाची सर्व माहिती घेतो, प्रशासन नीट जम बसवतो. अजून सेक्रेटरींच्या नेमणुका नाही हो, आणि यांचे दौरे सुरू. मला काय म्हणायचं, दौरे काढा, पण ह्या देशामध्ये सत्तेत बसला, सत्तेचा कारभार, जी जे आश्वासन दिली, शब्द दिला तो पाळायला लागा. बांधवानो, काश्मीर गेले, काश्मीरला साहेब पंतप्रधान कटारला रेल्वेच्या उद्घाटनाला गेले. रेल्वेचं उद्घाटन हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केलं आणि तिथे भाषण झालं. त्या भाषणात म्हणतात मोदी साहेब, की म्हणे काँग्रेसने गेल्या साठ वर्षामध्ये या देशात काय केलं, तिथे प्रश्न विचारतात. आणि म्हणे याला साठ दिवसात विचारतात याने काय केलं काँग्रेसने साठ वर्षात. मोदी साहेबांना खरं म्हणजे हा प्रश्न त्याने विचारण्याअगोदर विचारायला करा करायला पाहिजे होता की जो झेंडा दाखवला तो कशासाठी दाखवला? रेल्वे चालू करायला. ती रेल्वे काय एका दिवसात सुरू झाली? साठ दिवसात सुरू झाली? अठरा वर्ष त्या रेल्वेला लागली, ऐंशी हजार कोटी खर्च झाला. काँग्रेस सरकारने ती रेल्वेचा प्लॅन केलं, पैसे दिले, मंजूर केले, अठरा वर्षात पूर्ण झाली रेल्वे. त्याने आयत्या वेळावर नागोबा. राष्ट्रवादी.